श्री स्वामी समर्थ. वास्तूमध्ये पाळावयाच्या गोष्टी. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. एक, रोजच्या रोज देवास दिवाबत्ती लावावी. घरात एक तरी मंगलस्तोत्र नियमित म्हणावे. दोन, रोज साजूक तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ घरात लावावा. तीन, नवीन वास्तूत प्रवेश केल्यावर आपल्या घरामध्ये जर जागरण गोंधळ मान्य असेल तर ते करावे, अर्थात ते गोड करावे, मटण किंवा बळी प्रकार करू नये. चार, वास्तूमध्ये बसून मदिरापान करू नये. पत्ते काचा कवड्यासारखे खेळ खेळू नये. पाच, आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू तथास्तू म्हणत असते. सहा, भुकेलेल्यास अन्न, तहानलेल्यास पाणी, गरजवंतास आपल्या ऐपतीप्रमाणे मदत, शिक्षणप्रिय विद्यार्थ्यास शिक्षणासाठी मदत करावी व अतिथींचे आदरातिथ्य करावे, याने वास्तुदेवता प्रसन्न होते. सात, वास्तूत सतत भांडणे करू नयेत, संताप करू नये. वास्तू सतत स्वच्छ ठेवावी. रोजच्या रोज सकाळी किंवा संध्याकाळी सडा समार्चन करावे, रांगोळी काढावी. आठ, वास्तूच्या प्रमुख प्रवेशद्वारासमोर उजव्या हाताला बाहेर काळी बाहुली उलटी लटकावी. नऊ, दर गुरुवारी आपल्या वास्तूमध्ये धूप किंवा लोबान किंवा ऊद जाळावा. दहा, ज्ञानेश्वरीसारखा धर्मग्रंथ घरात असावा. अकरा, रामायण महाभारताची चित्रे घरात ठेवू नयेत. बारा, वास्तूमध्ये कणू किंवा रडू नये. तेरा, वास्तूमध्ये त्रास वाटू लागला तर अमावस्येला घरात नारळ फिरवून दरवाज्यात उंबऱ्यावर फोडावा. चौदा, करणीसारखे प्रकार होऊ नयेत म्हणून दर पौर्णिमेला गोमूत्रामध्ये हळद कालवून उंबऱ्यास लावावी. पंधरा, आपल्या वास्तूच्या भोवतालच्या जागेत उघड्या जागेवर लघवी करू नये, थुंकू नये. सोळा, मेलेला भुसा भरलेले भयानक प्राण्यांचे मुखवटे दक्षिणेला तोंड करून लावू नयेत. सतरा, घरात व्हेंटिलेटर्स असावीत, तसेच एक्झॉस्ट फॅन्सही असावेत. घरात जास्तीत जास्त हवा आणि प्रकाश खेळता राहावा. अठरा, गॅसच्या वर कोणतेही सामान ठेवू नये, किंबहुना पडदाही घेऊ नये. गॅसच्या वरील खिडकीला किंवा स्वयंपाकघरातील खिडक्यांना पडदे लावू नयेत. एकोणीस, वर्षातून एकदा तरी सत्यनारायणची व नवग्रह पूजन करावे. विद्यार्थी आणि होतकरू व गरजूंना मदत करावी. वीस, शंकराच्या पिंडीवरील निर्माल्य घरात आणू नये. घरात पैसे साठविण्यासाठी एक लाल रंगाच्या सुगटाची स्थापना करावी. त्यात रोजच्या रोज काही सुटे पैशाची नाणी टाकावीत. वर्षानंतर ती बालाजी देवस्थान तिरुपती येथे हुंडीत टाकावीत. एकवीस, घरातील देव आणि देव्हाऱ्यावर कधीच जाळी जळमटे होऊ देऊ नयेत किंवा धूळ पडू देऊ नये. आणि बावीस, घरात मोरी किंवा अन्य काही गळत असेल तर गळकी काढावी. असेच अनेक नियम की जे भल्यांकरिता आहेत ते पाळावेत. हे नियम वास्तूमध्ये नक्की पाळावा. श्री स्वामी समर्थ.